बुद्धकालीन कथा भिक्षू एकुदान. भगवान बुद्धाचे हजारो शिष्य भिक्षू होते. त्यामध्ये काही भिक्षू सारीपुत्र, मोगलायन, कश्यप, रेवत, कौंडिन्य, अश्वजित व असे अनेक भिक्षू ज्ञानवान होते. त्यांनी शिलाचरण करून समाधी व प्रज्ञापर्यंत मजल मारली होती व अनेक भिक्षू अरहंत पदाला पोहोचले होते. त्यामध्ये काही भिक्षू चौफेर ज्ञानी असून त्यांनी आपले आचरण व शीलाच्या बळावर आश्रवविरहित होऊन ते अरहंत झाले होते. त्यापैकी आपल्याला पटीसेन भिक्षू माहीत आहेत, ज ज्यांना एकच गाथा पाठ होती. त्यामुळे ते त्यांना राजवाड्याच्या राजवाड्यात भगवंताबरोबर प्रवेश मिळाला नव्हता. भगवंतांनी त्यांची माहिती सांगितल्यावरून त्यांचा सन्मान केला. अशाच प्रकारचे भगवंताचे दुसरे शिष्य भिक्षू एकुदान हे होते. एकुदान भिक्षू जंगलात राहत होते व त्यांना उपदेशाची एकच गाथा येत होती. ती गाथा ते रोज म्हणत, देशना देत. बराच वेळा त्यांच्याकडे शिष्य म्हणून तरुण भिक्षू येत व काही दिवसांनी परत जात, कारण रोज रोज तोच उपदेश कंटाळवाणा वाटायचा. त्यामुळे त्यांच्याजवळ कोणीच माणूस टिकायचा नाही. तरी हा त्यांचा उपदेश रोज सतत चालू चालूच असे. ऐकायला कोणीच नाही, प्रतिसाद द्यायला कोणीच नाही. त्यांचा उपदेश झाडांना व जंगलातील वातावरणात गुंजायचा. परंतु एक महत्त्वाची घटना प्रत्येक वेळी घडायची. ती अशी की एकुदान भंते यांचा उपदेश पूर्ण होताच जंगलातून साधुकार यायचा. साधू साधू साधू. हा प्रकार काही त्यांच्याजवळ काही वे वेळ राहणाऱ्या काही शिष्याने ऐकला होता. परंतु त्यांना वाटायचे जंगलातून प्रतिध्वनी येत असेल. परंतु खरा प्रकार असा होता की त्या जंगलातील देवतासुद्धा एकुदानाचा उपदेश ऐकत असत व उपदेश संपला की साधुकार देत. हा त्या अदृश्य अंतरिक्षातील अशरीरी देवताचा आवाज होता. तो देवता दररोज एकुदान भिक्षूचा उपदेश ऐकत असत. ही एकुदानाची ख्याती त्या भागात पसरली होती. एकदा दोन मोठे भिक्षू, जे त्रिपिटकधारी ज्ञानसंपन्न असलेले, त्यांचे पाचशे शिष्य घेऊन एकुदानाकडे आले. त्या सर्वांचे एकुदान भिक्षूने हार्दिक स्वागत केले व आभार मार मानले. प्रसन्न होऊन ते म्हणाले, भंतेजी, आपण माझ्याकडे आलात, मी धन्य झालो. आपल्यासारख्या ज्ञानसंपन्न भिक्षूचे दर्शन घडले व मला आपल्याकडून बराच उपदेश ऐकायला मिळेल, कारण मला एकच उपदेशाची गाथा येते. त्यामुळे येथे ऐकायला कोणीच नसते. बिचारे देवतागणही कंटाळलेले असतील मा माझा त्यांचा त्या उपदेशाला. आपले तर पाचशे शिष्य आहेत, मला एकही शिष्य नाही व कसा असेल, मला एकच उपदेश येतो. एकुदानाचे शब्द ऐकून ते दोन भिक्षू एकमेकाकडे पाहत म्हणाले, हा वयोवृद्ध भिक्षू विक्षिप्त झाला आहे. त्याचे वय झाल्यामुळे त्याला काल्पनिक भ्रम होतात. तो वास्तविकतेपासून दूर गेला आहे, म्हणून देवता इत्यादी कल्पोकल्पित घटना सांगत आहे. ते मिश्किलपणे हसत होते.
यानंतर भिक्षूंनी आ भिक्षूंनी आळीपाळीने उपदेश देणे सुरू केले. त्यामध्ये भगवान बुद्धाचे श्रेष्ठ ज्ञान व उपदेश ते कळकळीने तर्कशुद्धरित्याने शिष्यांना समजावून सांगत होते. उपदेश संपला की सर्व पाचशे भिक्षू साधुकार देत होते व भिक्षू एकुदानही प्रसन्न होऊन साधुकार देत होता. परंतु त्याला एका गोष्टीचा अभाव वाटत होता की या विद्वान भंतेचे पांडित्यपूर्ण प्रवचन उपदेश ऐकून देवता साधुकार का देत नाही? एवढे चांगले ज्ञान व उपदेश, परंतु देवता कोठे गेले, का ऐकत नाही? ही शंका त्याने त्या विद्वान भिक्षूंना बोलून दाखवली. त्याबरोबर ते दोघेही हसले व पुन्हा त्याला वेड्यात काढले. एक भिक्षू म्हणाले, तुमच्या उपदेशाला देवता साधुकार देतात तर चला तुमचा उपदेश ऐकून आम्हालाही कळेल. तेव्हा एकुदान भिक्षूला खूपच संकोच वाटला की माझा एकच गाथेचा उपदेश एवढ्या मोठ्या विद्वानासमोर कसा मांडावा. परंतु त्यांनी जास्तच आग्रह केला, कारण त्यांना एकुदानची प्रचिती पाहायची होती व इतर भिक्षूंना त्यांचा मूर्खपणा की देव साधुकार देतात हे फोल ठरवायचे होते. जास्तच आग्रहामुळे भिक्षू एकुदान तयार झाले व आसनावर बसून नम्रतेने तोच उपदेश सांगू लागले. जेव्हा त्यांचा उपदेश संपला तेव्हा प्रत्येक झाडाझाडातून, चारी दिशामधून, जंगलातून, झाडातून साधुकारची स्पष्ट घोषणा ऐकू येत होती. तीही एकदा नाही तर स्पष्ट तीन वेळा. सर्वांनीच ऐकलेले ते सत्य पाहून सर्वजण चकित झाले. त्या दोन भिक्षूंना अगोदर एकुदान विक्षिप्त व दिवाना वाटला. जेव्हा त्यांनी साधुकार ऐकला तेव्हा त्यांना वाटले, हा एकुदान पागल नसून येथील देवता पागल आहेत. कारण या याच्या उपदेशामध्ये काय आहे? काहीच खास नाही. असा उपदेश तर आम्ही काय आमचा साधारण शिष्य हजार वेळा देऊ शकतो, पण या एकुदानच्या उपदेशाने देवता पागल झाले आहेत असे त्यांना वाटले. याबाबत पुढे काहीच बोलले नाहीत. परंतु त्यांच्या पाचशे शिष्याने ऐकले त्यांचे काय? त्या शिष्यांनी ही गोष्ट भगवान बुद्धाला सांगितली व तो चमत्कार त्यांना वर्णन केला. तेव्हा भगवान बुद्ध त्यांना म्हणाले, सत्य शास्त्रात नाही, सत्य शब्दातही नाही, सत्य तथाकथित बौद्धिक ज्ञानातही नाही. खरे सत्य अनुभवात असते आणि अनुभव हा शून्यात प्रगट होतो आणि अशा जिवंत अनुभवानेच अभि अभिव्यक्तीवर सारे अस्तित्व आल्हादित होते असेल तर त्यामध्ये मोठा चमत्कार नाही. आणि भगवान बुद्धांना ही गाथा म्हटली. न टोनो पंडितो होती याहुतु भासती, खेमी अवेरी अभियो पनितो पज्जती. साधू साधू साधू.